नमस्कार मंडळी, मी सानिका आणि तुम्ही ऐकताय कथा रंग बाय सानिका. कथा सुरू करण्यापूर्वी तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या जवळच्या प्रेमाच्या माणसांच्या सानिध्यात आयुष्य तिळगुळासारखं गोड जावो ही सदिच्छा व्यक्त करते. चला तर आजची कथा ऐकूया. आजची कथा आहे एका शेतकरी कुटुंबाची, दोन भावांची. शेतीची वाटणी केल्यावर कोणाच्या नशिबी काय येतं याचं सुंदर वर्णन लेखक मनोहर मोहिते यांनी केलं आहे. चला तर ऐकूया कथा वाटणी. सदा आणि म्हादा सख्खे भाऊ, पण अलीकडे ते एकमेकांचे पक्के वैरी झाले होते. याला कारण घरचं वातावरण कलुषित झालेलं. आई अगोदरच वारलेली. म्हाताऱ्या वडिलांनी दोघांची लग्ने लावून दिली. घरी बायका आल्या. एकमेकांचं पटेना म्हणून भांडायला सुरुवात झाली. शेजारी पाजारी त्यात फुनगी टाकायला हजर, भाऊ बंद आग लावायला. त्यामुळे म्हातारा पार खचून गेला. त्याचं कोणच ऐकेना. मरतेवेळी शेवटचं सांगून गेला, गड्यांनो भांडू नका, एकमेकांना सांभाळून घ्या. म्हादा आडगा हाय, त्याची बायको बी तशीच लय भोळी. पण सदा तू शाना हायस, त्यासनी अंतर देऊ नगस. पुढं मागं सौत जरी व्हायलासा तरी त्यासनी शात करायला जमणार नाही. हिशोबाचं एव्हाराचं काय कळत नाही, नुसतं ढोरावानी राबत्यात. तवा तूच सांभाळून घे बाबा त्यासनी. आणि म्हाताऱ्याने प्राण सोडला. सदा मात्र कोड्यात पडला. भाऊ म्हादा ठार अडाणी, त्याची बायको भोळसाट. आयुष्यभर आंधळी उरावर कुणी घेत बसायची? त्यापेक्षा शात तेवढं एकत्र करूया, दोघं बी कामाला गावतील, पीक वाटून घेऊ आणि सौत खाऊ, मग कुणी नाव ठेवायचं काम नाही. मग त्यानं चुलता शंकर तात्याला बोलावून म्हादाच्या पुढ्यात सारं सांगितलं. त्याच्या बायकोला बी पटवून दिलं. सदा जसा शाना हुशार तसा चतुर व स्वार्थी पण होता. त्याची बायको पण तशीच कंजूस चिक्कू मारवाडीन. मग काय, दोघांनी संसारात म्हादा व त्याच्या बायकोचा गैरफायदा उठवायचा विचार केला. यासाठी सदाने एक युक्ती योजली. त्यानं भाऊ भावजाईला थोड्याच दिवसात सौत ठेवलं.
एकाच्या दोन चुली झाल्या. शेत सोडून सारं वाटून घेतलं. शेत एकत्रच करायचं ठरलं. पण त्यासाठी त्यानं एक अट घातली. म्हणाला, हे बघ म्हादा, आपण शात एकत्रच करूया. पीक निम्म निम्म वाटून घेऊया. मेलेल्या आपल्या आबालाही बरं वाटल. म्हादा कबूल झाला. सदाचा पुढचा प्रश्न, तुला पिकाचा वरचा भाग पाहिजे का खालचा? आत्ताच काय ते ठरवून सांग. म्हादा अडाणी एडसर आणि त्याची बायको भोळसर. काय बोलणार? काहीतरी बोलायचं म्हणून म्हणाला, वरचा भाग तुला घे, खालचा भाग मला दे. झालं. दोघांनी वर्षभर एकत्र शेती केली. सदानं शेतात जोंधळा पेरला होता. म्हादा व त्याची बायको शेतात राब राब राबली. पीक जोमात आलं. कापणीवेळी सदानं ठरल्याप्रमाणे पिकाच्या वरच्या भागाची जोंधळ्याची कणसं कापून मळून घरी आणली. उरलेलं खालचं पीक म्हणजे कडबा म्हादूला न्यायला सांगितला. ते पाहून म्हादू व त्याची बायको जोंधळ्याविना गोंधळून गेली. फक्त जनावरांची सोय झाली. आपल्याला भावानं फसवलं, पण बाहेर सांगणार कसं? आपणच पिकाचा खालचा भाग मागितला होता. दोघंही गप्प झाली. फावल्या वेळी रोजगार करून पोट भरू लागली. दुसऱ्या वर्षी सदानं पेरणीवेळी म्हादाला विचारलं, औंदा तुला पिकाचा कुठला भाग पाहिजे? म्हादाच्या बायकोने त्याला अगोदरच सांगून ठेवलं होतं. तसं तो म्हणाला, मला आता वरचा भाग पाहिजे. बरं बरं, वरचा भाग घे तुला, सदा म्हणाला. सदानं यंदा शेतात भुईमुग पेरला. पुन्हा दोघांनी खूप मेहनत करून पीक जोमात आणलं. जाळ्या पिवळ्या धम्मक झाल्या. तशा त्या सदानं म्हादाला कापून न्यायला सांगितल्या. म्हादा पुरेपूर आडगा, नाही कशाला म्हणतोय. झक मारी दोघांनी शेतातल्या गुडघ्याभर वाढलेल्या भुईमुगाच्या साऱ्या जाळ्या कापून नेल्या. नंतर सदाने शेत नांगरून जमिनीतल्या वर आलेल्या साऱ्या शेंगा वेचून आणल्या. पुन्हा एकदा म्हादावर हात चोळीत बसायची पाळी आली. तिसरं वर्ष उजाडलं. पेरणीचं दिवस आलं. म्हादाची व त्याच्या बायकोची कुरकुर सुरू झाली. म्हणून सदानं त्यांना बोलावून विचारलं, काय म्हणणं आहे तुमचं? औंदा पिकाचा कुठला भाग पाहिजे?
म्हादा बोलला, दादा, आम्हाला पिकातलं काय बी मिळत नाही, तेव्हा आम्हाला यंदा खालचा बी भाग व वरचा बी भाग पाहिजे. अरे पर? सदाचा प्रश्न. ते काय बी सांगायचं नाही आम्हाला, पाहिजे म्हणजे पाहिजे, म्हादा म्हणाला. बरं बरं, औंदा दोन्ही बी भाग घे तुला, पर मधला थोडासा तरी भाग देशील की नाही मला? आम्ही काय फुकटचं राबायचं काय शेतात? सदानं विचारलं. हे ऐकून म्हादा पुन्हा विचारात पडला. म्हणाला, घे घे, तुला मधला थोडा भाग घे. आता सदानं तिसऱ्या वर्षी शेतात मक्याचं पीक केलं. नेहमीसारखं पीक जोमात आणलं. मक्याला कंद पडली. मध्यभागी दोन्ही बाजूला बायकांच्या काखेतल्या पोराप्रमाणे दोन दोन कणसे भरू लागली. बघता बघता मका काढणीला आला. धाट तुरा वाळंत गेली, तशी कणसे पिवळी पडली. आणि मग एके दिवशी सदाने ती कणसे मोडून पोत्यात भरून घरी नेली. ते पाहून म्हादाच्या व त्याच्या बायकोच्या अंगाची काहिली काहिली झाली. पण ते करणार काय? ठरावच तसा झाला होता. पुन्हा बसले नशिबाला दोष देत. कुणी विचारलं तर म्हणत, देवाच्याच मनात नाय त्याला आम्ही तरी काय करणार? मग पुन्हा रोजगार करून पोट भरत राहिले. शेवटी म्हादूच्या सासूरवाडीच्या मंडळींना त्याचे हाल पाहवेना, सदाचा कपटीपणा सोसवेना. सासरची परिस्थिती बेताचीच, ते तरी लेकीला किती मदत करणार? शेवटचा उपाय म्हणून त्यांनी जावई म्हादाला रान म्हणजे शेत वाटून घेण्याचा सल्ला दिला. सदा आता पुढील वर्षाच्या पिकाबाबत म्हादाला विचारणार होता. त्यावेळी म्हादाने चुलता शंकर तात्याला बोलावून आणले. सदाच्या पुढे आपले रडगाणे सांगितले. शेत वाटून मागू लागला. सदालाही तेच हवे होते, कारण काही वर्षापूर्वी वडिलांच्या आजारापायी सावकाराला घाणवट दिलेली नदीकाठची जमीन यावर्षी त्यांना परत मिळणार होती. गेली चार सहा वर्षे ते माळरानाच्या जमिनीतच कष्ट उपसत होते. आता मात्र सदाच्या डोक्यात वेगळाच विचार चमकत होता. त्याने चुलता शंकर तात्याच्या समोर म्हादाला सांगितले, हे बघ म्हादा, तुझी इच्छा असल तर आपण सारी जमीन वाटून घेऊ. माळरानाची जमीन दिसायला चांगली पण बेभरवशाची. मग कंची घेणार बोल? पुण्याच्याने मात्र बदलायचं नाही.
म्हादा तात्यांच्या पुढ्यातच म्हणाला, दे कंची बी. मग काय, सदाच्या मनासारखं झालं. त्यानं म्हादाला माळरानाची नेहमी कसत असलेली खडकाळ जमीन दिली. आपण नदीकाठच्या सुपीक गाळाची लाल मऊ मातीची जमीन घेतली. मग काय, आपापल्या शेतात लागले दोघे कामाला. पावसाळ्यात दोघांची बी पिकं चांगली आली. पुढे पावसाने जोर केला आणि एकदा नव्हे तर नदीला तीन तीनदा पूर आला. सारा ऊस पाण्याखाली बुडून गेला. पिकाचा पार काला झाला. उलट गावचा माळरान भाग चांगला सजला. वर्षापेक्षा यावर्षी दुप्पट पिकं लोकांना मिळाली. म्हादा हसला, सदा मात्र हिरमुसला. दुसऱ्या वर्षीही असंच हुंगणीनं पीक खाऊन टाकलं. मग मात्र सदानं तिसऱ्या वर्षासाठी हट्टानं जमिनीची अदलाबदल केली. तरीही म्हादानं त्याला आडकाठी घेतली नाही. बायकोची मात्र समजूत काढली. म्हणाला, अगं देवाच्याच मनात आलं, त्यात आम्ही तरी काय केलं? होतंय ते सारं बऱ्यासाठीच म्हणायचं. आणि म्हादा पुढील वर्षीच्या मशागतीसाठी नदीकाठच्या मळीरानच्या शेतात खपू लागला. पेरण्या झाल्या, पाऊस सुरू झाला. सदानेही माळरानात पेरणी केली होती. पिकं तरारून वर येऊ लागली. पण गंमत अशी झाली, अचानक पावसाने दडी मारली. हातातोंडाशी आलेली पिकं पाण्याविना कोमेजू लागली. नदीकाठच्या लोकांनी नदीत खड्डे काढून पिकं जगवली, मात्र माळरान पुरती करपून गेली. सदा यंदाही असाच उघड्यावर पडला, पुरता कोलमडला. धाकट्या भावापुढे हात पसरायची त्याला हिंमत होईना. बोलायला जागाही नव्हती ना. मनोमन म्हणत होता, मी भावावर अन्याय केला, त्याचंच हे फळ मला भोगायची पाळी आली आहे असं दिसतंय. पूर्वी भावाच्या जनावरांना शेतातला पालापाचोळा तरी खायला मिळत होता, पण आता गेली दोन वर्ष आम्ही उपाशी, आमची जनावरं उपाशी. भावावर अन्याय केलेल्या पापाची फेड मी आता कशी करू?
त्यांचा चुलता शंकर तात्या गेली चार पाच वर्ष हे सारं जवळून पाहत होता. त्याला सारं कळत होतं, पण पुतण्यांच्या भांडणात कशाला पडा म्हणून गप्प होता. सदाला शेवटी देवाने शिक्षा केल्यावर तो मध्यस्थीसाठी पुढे सरसावला. त्यानं दोघांना दोन्हीकडच्या जमिनीतला निम्मा निम्मा भाग हिस्सा वाटून दिला. एकमेकांच्या मदतीला धावून जाण्याचाही सल्ला दिला. सदाने तो अगदी मनापासून मानला. म्हादानेही बळेच आपल्या घरातील धनधान्य सदाला देऊन समाधानी केलं. पुढे सदानेही सदैव म्हादाला गरज पडेल तिथे मदतीचा हात व योग्य तो चांगला सल्ला दिला. मग दोघेही सुखी झाले. श्रोते हो, कशी वाटली आजची कथा? जशी कर्म तशी फळं मिळतात. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथांचा आनंद घेण्यासाठी कथारंग बाय सानिका हे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. घेऊन येईन पुन्हा अशीच छान गोष्ट. तोपर्यंत नमस्कार.